विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवा भरती म्हणजेच सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूपच महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे अपडेट मिस होऊन देणार नाही. आपला चॅनल नवीन असल्यामुळे तुमच्या सपोर्टची गरज आहे. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की ऑन करून घ्या, म्हणजे सर्व अपडेट तुम्हाला भेटतील. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होते की पशुसंवर्धन विभाग आणि जे दुग्ध व्यवसाय विभाग आहे यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरती केली जाणार आहे. सरकारने जागांसाठी मंजुरी मागितलेली होती आणि फायनली मंजुरी भेटलेली आहे. डिटेल्समध्ये किती जागा असणार आहे, पदवीवरती किती असणार आहे, 10वी पासवरती किती असणार आहे, डिटेल्समध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपला चॅनल नवीन असल्यामुळे सपोर्टची गरज आहे. चॅनलला फक्त सबस्क्राईब करून बेल आयकॉनलाही ऑन करा, कोणत्याही प्रकारचे अपडेट मिस होणार नाही. तर हे परिपत्रक मी आधीच तुम्हाला दाखवलेले होते. त्याच्यानंतर बघू शकता लिपिक संवर्गातील, बघू शकता अधीक्षक संवर्गातील 115 पदे, त्याच्यानंतर वरिष्ठ लिपिक 261 पदे, सर्वात महत्त्वाचे 10वी पासवरची हे पद असणार आहे. शिपाई आणि परिचर 1200 जागा याच्यामध्ये असणार आहेत. हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. अशीच वेगवेगळी खूप पदे असणार आहेत याच्यामध्ये जर तुम्ही बघितले तर. कोणकोणती? प्रशासकीय अधिकारी गट ब, वरिष्ठ सहाय्यक, त्याच्यानंतर पशुधन पर्यवेक्षक, लिपिक टंकलेखक आणि गट ड चे हे पदे असणार आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. तर या पदांसाठी सरकारने या ठिकाणी विभागाने सरकारकडे मान्यता मागितलेली होती, परंतु आता मान्यता भेटत नव्हती आणि या पदांना आता मान्यता भेटलेली आहे. किती पदांची? आत्ताच इथेच जवळजवळ हे गट ड चे धरून वरती मी दाखवले, इथं वरती गट ड चे बघू शकता इथे 1286 आणि बघू शकता वरिष्ठ लिपिक वगैरे 2261 आणि जे अधीक्षक संवर्गातील जे अधीक्षक पद आहे 115, येथेच 1500 पदे आधीच होत होती. किती होत होती? 1500+ पदे रिक्त होती. आता सरकारने नवीन पदनिर्मितीचा या ठिकाणी घोषणा केलेली आहे आणि सर्व पदांना येथे मान्यता दिलेली आहे. आता मी तुम्हाला सर्व येथे दाखवून घेतो, एक मिनिट. आता बघू शकता जे त्यांनी नवीन परिपत्रक काढलेले आहे, नवीन परिपत्रकमध्ये त्यांनी सर्व पदांना मंजुरी दिलेली आहे आणि नवीन जागा देखील निर्मितीची घोषणा केलेली आहे. त्यांनी काय म्हटलेले आहे बघू शकता, पशुधन व दुग्ध व्यवसाय विकास विभागाचे पुनर्रचना करून सुधारित आकृतीबंधास मंत्रिमंडळाची मंजुरी भेटलेली आहे. यांनी याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघू शकता, पशुधन व दुग्ध व्यवसाय विभागाच्या पुनर्रचनेस मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. बाकीचे एवढे महत्त्वाचं नाही, तर इथे जे महत्त्वाचे पॉईंट ते सांगणार आहे. बघू शकता, राज्यातील 351 तालुक्यांमध्ये तालुका पशुसंवर्धन अधिकारी कार्यालय सुरू करण्यात येणार आहे. या पुनर्रचनेमुळे 2447 पशुधन विकास अधिकारी भरले जाणार आहे, सोबतच 3000 पशुधन पर्यवेक्षक भरले जाणार आहे. म्हणजे आधीचे जर तुम्ही बघितले तर मी 1500 तुम्हाला जे 10वी पासवरती लिपिक वगैरे 1500 सांगितले, हे झाले या ठिकाणी 2476 पदे आणि हे झाले 3000+ पदे. एकूण एवढ्या पदांची बेरीज केली तर तुम्हाला येथे सांगतो 6500+ पदांची ही जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. आता मुलांचा एकच प्रश्न राहील की ही जाहिरात कधी येईल? तर या ठिकाणी सरळ सेवेच्या जाहिराती यायला मार्चपासून सुरुवात होते. ही जाहिरातीला लवकरच मंजुरी भेटलेली आहे. जानेवारी चालू आहे, लवकरच मार्चमध्ये ही जाहिरात आलेली तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, हा अपडेट तुम्हाला कसा वाटला कसा सांगा आणि अशाच प्रकारच्या चॅनल अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.